आपण एंजल्स म्हणतो, कुलदेवी असते, कुलगुरू असतात.
एका पॉइंटला मला असं वाटलं की मानसिक शांतता जर आपल्याला पाहिजे असेल तर काहीतरी थेरप्युटिक किंवा मेडिटेशनल प्रॅक्टिस करायला पाहिजे.
गायडिंग मास्टर्स, असेंडिंग मास्टर्स म्हणजे स्वामी समर्थ आहेत, शंकर महाराज आहेत, गणेश आहे, त्याच्याबरोबर आपलं जे रिलेशनशिप आहे त्याप्रमाणे they help us. It's a very tough game, life नावाचा जो गेम आहे, we all know.
Mental calmness आपण जो म्हणतो ना, तो कुठेतरी मला असं वाटतं की आता करायला पाहिजे यार काम, कारण missing camera, missing rolling action आणि नंतर ते
ते सगळे उपाय मी तुला देणार आहे नंतर.
येस. अमृता, आपल्याला खूप सिरियसली करायचंय. आपण नेहमी जे वेडेपणा करतो तसं नाही. त्याच्यावरती तू गेली अनेक वर्ष काय त्याची उपासना केलीस, तू काम केलीस.
मी शिकले. सो बेसिकली आपल्याला ब्रेकअप्स व्हायचे, खूप प्रॉब्लेम्स व्हायचे कॉलेजमध्ये. आपल्याला असं वाटतं जगात आपल्यापेक्षा दुसऱ्या कोणाला प्रॉब्लेम नाही आहे. सो त्यावेळेला हेल्प लागायची बऱ्याचदा की काय चूक काय बरोबर. सो त्यावेळेला I met this therapist called Haripriya Naresh, and with Priya I got into these things and I felt की हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ते असं एक आपण म्हणतो ना, कुलदेवी असते, कुलगुरू असतात, कुलदेव असतो. सो या सगळ्या सीनमध्ये बेसिकली काय आहे, म्हणजे वेस्टर्न वर्ल्ड आणि इंडियन वर्ल्ड, म्हणजे ऑल ओव्हर the world एक बिलीफ सिस्टम खूप बेसिक आहे की when you are playing this human game इथे it is a tough game, like a फुटबॉलची team असल्यासारखं आपलं टफ गेम आहे हा. ह्याच्यामध्ये आपल्याला असिस्ट करायला म्हणून, खेळायला म्हणून, हेल्प करायला म्हणून all these energies are there.
तूच सांगितलं होतंस मला, त्याला एंजल्स म्हणतात ना?
आपण एंजल्स म्हणतो. आपण जसं वेस्टर्न आणि इंडियन वर्ल्डमध्ये एक बिलीफ सिस्टम आहे की आपल्याला कुलदेवी असते, कुलगुरू असतात, गुरु असतात घरात बऱ्याचदा, कुलदेव असतो. ह्या सगळ्या लोकांच्या असिस्टंटनी म्हणजे असिस्टंट्सनी आपण ही सगळी कामं करू शकतो. म्हणजे हा गेम आहे समजा फुटबॉलचा. So it's a very tough game, life नावाचा जो गेम आहे, we all know. So त्याच्यामध्ये guiding masters, ascending masters, angels आणि आपण म्हणजे स्वामी समर्थ आहेत, शंकर महाराज आहेत, ज्या ज्या आपण देवाला इन्वोक करतो, गणेश आहे, त्याच्याबरोबर आपलं जे रिलेशनशिप आहे त्याप्रमाणे they help us, असा आपला एक बिलीफ सिस्टम असतो. सो बेसिकली हे गायडन्स कार्ड्स आहेत. ह्याच्यामध्ये तुझी स्टेट ऑफ माइंड ज्या पद्धतीची आहे त्या स्टेट ऑफ माइंड प्रमाणे तुला तर माहितीच आहे की त्या स्टेट ऑफ माइंड प्रमाणे ते कार्ड्स पास्ट, प्रेझेंट, फ्युचर असं आपण आत्ता जो स्प्रेड करू तो बेसिक स्प्रेड करू तुझ्या प्रश्नांचा, की एक जनरल आपल्याला आयडिया येते की आपल्याला या मार्गाला जायचं आहे, या मार्गाला जायचं आहे, की हा पाथ बरोबर आहे. कारण सगळं कन्फ्युजन हेच आहे की मी हा विचार करते तो बरोबर आहे का गडबड आहे.
So this gives you a track, nothing else.
नाही बघ, आता तू it's been 15 years you been practicing this.
Yeah, easily.
पण सुरुवातीला जेव्हा तू प्रॅक्टिस कर, आपल्याला कोणालाच त्यातलं काही माहिती नव्हतं. सो चलना करते मग सुरू झालं आणि आता गेले काही महिने तू रेग्युलरली करते आहे आणि मला असं वाटलं की आता 3 वर्षाची सुट्टी घेतली होती, ती सुट्टी संपवून आता आपण जानेवारी महिना झाला कामाला लागलो, एक वेब शोचं शूटिंग चालू झालं आहे. पण मला असं वाटतं की काय आहे बाबा नक्की अजून थोडा वेळ घरी देणं अपेक्षित आहे की मनात असं जाणवतं की नाही आरीनला गरज आहे, मग असं वाटतं की नाही नाही माझ्या हेल्थला गरज आहे, मग नंतर असं वाटतं की नाही नाही आता काम सुरू करायला पाहिजे ना, मी वेड्यावेड्यासारखी वागायला लागते घरा.
ते लहानपणीपासून पण.
<laughs> ते बाय डिफॉल्ट सेटिंग, आई वडिलांची कृपा, त्यांनी ऑलरेडी सॉरी म्हटलंय जगाला माझ्या वतीने की माफ करा. तर मग उगाच सुहासला त्रास ना, म्हणजे बिचारा, त्यामुळे मग त्याला बाहेरगावची कामं शोधावी लागतात सतत <laughs> माझ्यामुळे. तर तसं नको व्हायला. तर मला असं वाटलं की मेंटल कामनेस आपण जो म्हणतो ना, तो कुठेतरी मला असं वाटतं की आता करायला पाहिजे यार काम करणं. I been missing camera, missing rolling action.
हम्म हम्म हम्म
तर थोडीशी कन्फ्यूज आहे. तर मी म्हटलं की आणि तू गेले काही दिवस रेग्युलरली आणि मला माहिती होती ती हीच कार्ड होती, ही सगळी माझ्यासाठी नवीन आहेत, तर काय मला सांग बरं काय काय.
हम्म हम्म हम्म. सो हे तर गॉडेस कार्ड आहेत, ओरॅकल कार्ड हे तुला माहिती आहे, आपण आधी पण केले होते.
हां केले.
archangel cards पण तुला माहिती आहेत की हा, करेक्ट.
Archangel Michael, archangel Raphael. हां,
त्याच्यानंतर हे जे आहेत ना, हे एस्टर हेक्स आणि जेरी हेक्सचे कार्ड्स आहेत.
म्हणजे
So they had invoked energy called Abraham. So when you do, yes, you can say guiding master, helping soul, energy which is given a name called Abraham.
Abraham is also an angel.
जे आपल्याला मेंदूला सोपं, कारण हे खूप कॉम्प्लिकेट करण्यात अर्थ नाही की खरं आहे का आहे, त्या लॉजिक्समध्ये घुसण्यात time waste.
It's about the belief.
Exactly. आणि आपल्या एनर्जी प्रमाणे ऑटोमॅटिकली तू बघ, रिलेटिव्ह जे कार्ड तुला रिलेट करेल ना, ते तुला कळेल, माझ्यापेक्षा तुलाच कळेल की अच्छा हा मला कळलंय काय काय म्हणतायत ते. So it just gives you a slight direction, that's it. म्हणजे हे काही प्रेडिक्ट नाही करत की आता आयुष्यात हे होणार आहे आणि उद्यापासून ते होणार आहे. जशी तुझी एनर्जी शिफ्ट होते तसे आन्सर्स पण शिफ्ट होतात.
पण बघा मला प्रश्न आहे की अनेक प्रोफेशनल्स करतात, एंजल कार्ड्स करतात, पण ते कसं सांगतात, म्हणजे मी तुझ्याकडे सोडून फार नाही केलंय, कधीच नाही केलं. तर त्यांनी काय सांगितलं की ते जनरली आपण रील्स बघतो तर त्यामध्ये म्हणतात की 3 महिन्यानंतर तुम्ही कार्ड्स केलं तर वेगळे आन्सर्स येतील एकाच प्रश्नाची. तू म्हणते त्याप्रमाणे एनर्जी जशी शिफ्ट होते तसे तुमचे आन्सर्स बदलतात, मग ह्यांचे आन्सर्स बदलतात.
करेक्ट. कारण आपली एनर्जी कशाने निर्माण होते किंवा कशाने ठरते की अमुक अमुक एनर्जी, थॉट्स.
काय विचारांमध्ये आहोत, किचकिच किचकिच त्रासदायक विचारांमध्ये आहोत का आपण खूप कूल चिल्ड आउट? जेव्हा ऑनेस्टली स्पीकिंग आपण कूल चिल्ड आउट असतो कारण आपण सारख्या भेटत असतो त्याच्यामुळे. सो काय वाईबमध्ये आहात तुम्ही? आपण भेटून चकाट्या पिटतो किंवा टॉक्सिक चर्चा करतो लोकांबद्दल, की आपण काहीतरी की अरे यार, हे आहे, हे काय करायचं, तू स्पॅनिश शिकलीस, इटालियन शिकलीस, मी हे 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 केलं किंवा आता हे चालू आहे, ते ह्या ज्या गप्पा असतात किंवा एखादा
एका पॉइंटला मला असं वाटलं की मानसिक शांतता जर आपल्याला पाहिजे असेल तर काहीतरी थेरप्युटिक किंवा मेडिटेशनल प्रॅक्टिस करायला पाहिजे. तर रेकी हेल्प मी.
आणि मेडिटेशन म्हणजे काय आहे हे आजपर्यंत कोणालाच Basically calm down.
श्वासावरती लक्ष ठेवायचं,
So let me come back to this. ह्या कार्डचं इंटरेस्टिंग पॉइंट काय आहे माहिती आहे? Ask and it is given ह्याचं नाव आहे या डेकचं. So imagine you ask for it and universe gives it to you. म्हणजे एक्झॅक्टली काय होतं?
मॅनिफेस्टेशन.
हां, सो त्याच्यामध्ये सीन काय असतो की बेसिकली तुला जे हवंय, समजा तुला आत्ता 5 कोटी हवेत, पण तू जर विचार करतेस की अरे अरे आता हे अरीनला हवं, हे गिफ्ट कशाला घ्यायचं, किंवा अरे अरे हे मला हा खर्च नको करायला, तुला in your mind you should be energetically at 5 crores. When you have it, how will you feel? आणि जबरदस्ती फील नाही करायचं आहे, नॅचरली तो फील आला पाहिजे. सो मॅनिफेस्टेशन किंवा व्हिज्युअलायझेशन म्हणजे ते की with your breathing in, breathing out with ease with that thought. So when you're aligned with the energy or vibration of what you want, it automatically attracts. It's very easy. म्हणजे ज्या ज्या वाईब मध्ये तुम्ही ज्या
ज्या तुम्ही ऊर्जेमध्ये की जी गोष्ट त्या ऊर्जेशी जर जुळत तर हे खूप
ऊर्जेमध्ये असता की जी जी गोष्ट तुला पाहिजे त्या ऊर्जेशी तुझी ऊर्जा जर जुळत असेल तर हे खूप सोपं जातं. ती गोष्ट आपोआप तुला प्राप्त होते.
तुला कळत
तुला कळते नाही की हे अचानक कसं झालं माझ्याबरोबर आणि तुझ्याबरोबर झालंच आहे, मला माहिती बऱ्याचदा बऱ्याचदा.
आणि
हे आहेत आमचे romance card. So romance angels पण आहेत. म्हणजे आपल्या धार्मिक गोष्टींमध्ये रोमॅन्सला खूप जागा आहे. असं नाही आहे की हे करू नये, हे चुकीचं आहे वगैरे. कारण एका माणसाचा जन्म होतो तो खूप काही गोष्टींसाठी होतो, खूप काही गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी असतो.
होतो, So romance
So romance is not just gender based.
Romance
Romance is to your own self.
Love.
It's love.
की मी
की मी सकाळी उठल्यावर how do I wake up, how do I feel, मला कसं वाटतं उठल्या उठल्या, छान छान आता कॉफी पिऊया छान, असा मूड येतो.
कॉफी मला काढा प्यायचा आहे.
हा, ते तू औषधी आहेस ना, आयुर्वेदिक पार्ट 2 आहेस माझ्या बरोबर.
आता लोकांना हे पण आपण सांगूया या निमित्ताने की अमृता फक्त कार्ड नाही करत, ती असे नॅचरल वेदिक एलिमेंट्स पण तयार करते की अमृता, माझे केस पांढरे व्हायला लागले, मग मी ती सो अँड सो या तुपामध्ये हे मिक्स करा असा उपाय देते आणि नंतर ते
काय? ते सगळे उपाय मी तुला देणार आहे नंतर.
येस,
सांग.
म्हणजे आपले आपले इंट्युटिव्ह होतील ते कार्ड्स करायचे असं असतं का? मला आता म्हणजे माझे इंट्युशन्स मला हे सांगतायत कार्ड्स आणि हे सांगतायत.
Archangel cards. ओके,
हां, हे नाही सांगत आहेत आणि ते नाही सांगत.
ठीक आहे. सो हे बघ, हे जसं आता तुला दिसत आहेत ना, हे सगळे आर्कएंजल्स आहेत.
त्यांची वेगवेगळी नावं आहेत ना?
हो, आणि याच्यामध्ये मेसेजेस आहेत. तो ते सटली मेसेजेस देतात.
हम्म, हम्म, हम्म.
ऑल्सो तू जेव्हा त्यांच्याबरोबर, आता हे मी क्लेन्स करते energy.
तर
So cards are very sensitive, ते अब्झॉर्ब करतात एनर्जी. सो this is
तुझ्या कार्ड्सना मी touch नाही करू शकत ना?
सगळे नाही, पण माझ्या एनर्जीत असलेले बरे.
हां, I don't know. बिचाऱ्या बाळाला शेकतात ना आपण आंघोळ झाल्यावर, तसे स्वच्छ क्लीन करून.
Yes. So now I invoke all the archangels, angels, God energies, goddess energies, guiding ascending masters to come here and guide us, shield us. So when you're praying, just say, have an intent की असं इंटेन्शन ठेवावं की मला डिरेक्ट आणि खरी उत्तरं आज जाणून घ्यायची. आणि रेडी आहेस तर we can start. आम्हाला तुझं पहिला प्रश्न सांग.
बघ, मला असं वाटतं की आता मनात आहे असं की 3 वर्ष आता मी सबॅटिकल म्हणजे सुट्टी घेतली होती शूटिंगमधून, पण आता सुरू केलंय काम. म्हणजे जानेवारीपासून मी ठरवलं की सुरू करायचं, कारण मुलगा आता 8 वर्षाचा झाला आणि मला भीती वाटते माहिती की इतक्या आजूबाजूला बायका बघितल्या आहेत ना की ज्या 40s 45 नंतर ना सगळे आपापल्या ह्याच्यात बिझी होतात. नवऱ्याचं काय काय चालू असतं, मुला एकच मूल असलेला बेसिकली. आणि आमचा जोरो, माझा जो डॉग होता, तो पण नाही आहे घरामध्ये, त्यामुळे ती एनर्जी पण ती अशी मिसिंग वाटते घरातली. तर मला असं वाटतं की आता सुरू केलंय काम, म्हणजे आता करायला हवं असं म्हणून मी ठरवलं आणि केलं. आणि आता एक वेब शो करते आहे ऑलरेडी. पण मला असं कधी कधी ना कन्फ्युजन वाटतं मग की अरे बापरे, अरिनला अजून माझी गरज आहे का? एक मदरली गिल्ट असतो ना.
कायम.
तर आणि अनफॉर्च्युनेटली आई बाबा सासू सासरे कोणी नाही की जा बेटा हम है, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत तुमच्यासारखे, पण तुम्ही मला डेडिकेटेड टाइम नाही ना देऊ शकत जे पेरेंट्स किंवा इनलॉज देऊ शकतात.
करेक्ट.
हेल्प आहेत चांगले, पण एक असतं ना की जा बाबा, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की वयाच्या एका तगात, उम्र के उस तगाते पे अगर मैं सोचते की मी ऑफिशियल शिक्षण घेऊन NSD केलं असतं तर मला तो गायडिंग फोर्स असताना तर मी केलं असतं. तर मला आत्ता सेम असं वाटतं की आत्ता मला तो गायडिंग फोर्स पाहिजे की बाबा जा बाबा कर. तर मला काय म्हणजे काय विचारायचं किंवा काय करायचं?
आपण विचारू शकतो हा प्रश्न की सो प्रश्न जनरली फॉर्म कसा करायचा, येस नो फॉर्म मध्ये किंवा मी कुठल्या दिशेला जाऊ, सो गाईड मी की is it a good idea or it's not a great idea or this is not the time as yet.
हां.
असे प्रश्न तू विचारू शकतो की ही वेळ आली आहे का माझी, ही वेळ, हे मी करते हे योग्य दिशेला जात आहे का थोडा वेळ अजून घ्यावा आणि विचार करावा. सो एक एक प्रश्न विचारायचा.
म्हणजे मी ठरवलंय, तर मला असं एक पाहिजे की
तू करेक्ट ठरवलंय.
हां.
बऱ्याचदा अदिती गोष्टी अशा असतात जे आपण ठरवतो, उगाच नाही ठरवत, आपल्याला आतून तो मेसेज येतो आणि तो मेसेज बऱ्याचदा बरोबर असतो.
हां. करेक्ट.
आपण चेक करू, ॲज सिम्पल ॲज that. ठीक आहे.
तू विचार प्रश्न तुझ्या पद्धतीने.
आता तो प्रश्न तू मनात ठेव की मी काम करायला सुरुवात केली आहे, सो हे वर्ष कसं असणार आहे कामाच्या निमित्तानं, and will it be basically it has to give you peace, success and money. Very nice, very interesting. वा अदिती वा. सो येस, तू जे म्हणतेस ना की तुला आतून ती इच्छा झाली, 2 वर्षापूर्वी का नाही झाली किंवा 2-3 वर्षच गॅप घ्यावा असा का वाटला, सगळ्या ज्या गोष्टीचं कारण असतं कायम. So your present past card is Archangel Raziel. He is saying spiritual understanding. म्हणजे I am bringing you esoteric information and symbols and helping you understand spiritual truths. So basically this is your spiritual guidance. तू उगाच ऍक्टर नाही झाली आहेस ना कॉलेज नंतर, this is what you are. किंवा तू इथे हे करायला आली आहेस की तुझ्या सुंदर सुंदर कामांमधनं लोकांना एक आनंद मिळतो. We are entertainers, we are not great people or anything, we are entertainers and we are so blessed की आपल्या ह्या छोट्याशा योगदानातनं आपल्याला किती महत्व मिळतं, प्रेम मिळतं, आपलं आयुष्य सुखकर होतं आणि प्लस आपल्याला आनंद मिळतो.
प्रेम मिळतंय.
म्हणजे करायचंय म्हणून करावं नाही लागत, आपल्याला कितीही तास करावं लागलं काम तरी कंटाळा नाही येत.
चिडचिड नाही होणार. हां, बरोबर.
सो Because you're supposed to do that. So this is time. So yes, your idea is correct. Right now, म्हणजे आता राईट नाव म्हणजे मी तुला सांगू शकते 2-3 महिने तू जे ठरवलंयस तसं तू फोकस्ड काम करत राहा. तू माझ्याकडनं काय, मनवाकडनं, आपल्या दुसऱ्या मैत्रिणींकडनं, मित्रांकडनं जे नंबर्स घेतलेत, कास्टिंग डिरेक्टर्सना टॅप करते, जाऊन इंट्रोडक्शन्स देते, लाईक लिटरली बिगिनर सारखं तू सगळं सुरू केलंयस.
पण म्हणजे जे मला गेल्या 20-22 वर्षाच्या करिअरमध्ये कधीच करावंसं वाटलं नाही ना, ते मी फर्स्ट टाइम करते. म्हणजे अदरवाईज नीड म्हणून नाही करत आहे, म्हणजे फायनान्शियल नीड म्हणून नाही करते, माझी मेंटल नीड आहे आता ती, की मला हे करून बघायचंय. मला ऑडिशन्स मी कधीच दिले नाही, ते देऊन बघायचंय. मला लुक टेस्ट करून बघायचंय. सो माझ्यासाठी ती एक वेगळी एक्साइटमेंट आहे आणि म्हणून मी असं ठरवलं की let's wipe off whatever we have done and let's start afresh.
Tu literally slate wipe off केली आहेस, which is amazing.
कोरी.
So तुला पेशन्स ठेवायचं. पेशन्स जाऊ शकतील मध्ये की अरे याला काय अर्थ आहे. You can go back to तुझ्या ओल्ड पॅटर्न्समध्ये आपण जनरली जातो. सो ते तुला त्यावेळेला तुला आठवायचं फक्त, हां, आपल्याला मेसेज आहे, पेशन्स ठेवायचे. And once you keep patience, imagine, you don't know, this is a very very positive card from the deck. Brilliant idea. Yes, your idea is divinely guided. Please take action to bring your idea to fruition. म्हणजे इतकं positive is insane. And see, victory. So by या तर खरंच Aditi, by end of this year पण तुला पार्टी द्यायला लागेल, कारण खूप काय काय चांगलं घडतंय.
हा, हे बघ, I got goosebumps.
आता आपल्याला कळेलच by the end of the year काय होतंय, but cards are very positive. So yes, तेरे देख, नानी मेरी बोलती थी, जब आपका कोई नहीं होता ना बेटा, जिसका कोई नहीं होता ना, उसका ऊपर वाला होता है.
It's time to start.
तो हम सब अपना एकटे आलोय, एकटं जायचंय. आणि thank God we are all together here in this journey, but at the same time we are alone.
हा,
So हे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे.
टच वूड. पहिला आन्सर तर दिला. तर दुसरा मला असं विचारायचं आहे की see, every mother is concerned about her son. Concern म्हणजे खूप अतिप्रेम करतात. आपल्यासारख्या मिडल क्लास किंवा अपर मिडल क्लास फॅमिलीतनं ज्या अजूनही को स्लिपिंग करणाऱ्या मदर्स आहेत ना, they love their children so much. तर मला एंजलना विचारायचं आहे, काही गायडन्स अबाउट माय सन त्यांना द्यायचा आहे का? I am very happy with him, he is very happy with me, but तरी पण आपल्याला कधी असं वाटतं, अरे चुकतंय का बारीक माझं, तर असं नको.
एक बेसिक सांगू तुला, पेट्स आणि चिल्ड्रन यांच्याबरोबर डिवाइन एनर्जीज खूप स्ट्रॉंगली असतात कायम, कारण त्यांचं अजून आपल्यासारखं रूप झालेलं नसतं.
यांच्यापेक्षा नाही. हां.
So they are very innocent, their energy is extremely clean, they are directly connected. So असं म्हणतात सुद्धा की angels play with them, they heal them. असं पण खूप वेळेला होतं. सो ती काळजी सोड नाही. आणि आपण प्रश्न विचारूच शकतो की वाईल बेसिकली तुला हा प्रश्न आहे की जेव्हा तू काम करतेस तेव्हा अरीनचं जे अपब्रिंगिंग आहे ते व्यवस्थित होईल ना, ते अफेक्ट होणार नाही ना?
ते the- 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 the-
का काही कन्सर्न असेल तर त्यांनी सांगावं. I told you, see. वा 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 वा, हे बघ कोण प्रोटेक्ट करत आहे.
Archangel Michael.
हे कार्ड आहे प्रोटेक्टिंगचं. So basically, yes, you have one concern in between. Your loved ones in heaven are doing fine. Let go of worries and feel their loving blessings. Hello from heaven. जेव्हा हे कार्ड येतं त्यावेळेला असं म्हणतात की आपल्या घरचे जे Ancestors आहेत, म्हणजे आता आई बाबा आहेत वरती हेव्हनमधनं, त्यांची कृपा तुझ्यावर आहे.
Ancestor.
So they also keep an eye on him. त्यांचे ब्लेसिंग्ज आहेत. हा कार्ड कन्सर्नचा आहे इन रिसेंट टाइम, आत्ता की काही डिफिकल्टीज आहे, he is overcoming them. So you need to find out what is he going through. आत्ता मध्ये तो Incident पण झाला होता ना, त्याला भाजलं होतं आणि तो इन्सिडेंट पण झाला होता.
He is going through something. हा.
So you have to be little cautious. 3 महिने फक्त डोळ्यात तेल घालून लक्ष दे. ऑल्सो बघ, आता तुझं कार्ड कोइन्सिडेंटली पेशन्स आलंय, म्हणजे तुला फक्त काम करायचंय पण तुला फिजिकली जावं नाही लागणार. So you got that time to give attention to him for his safety. पडतोय धडतोय एवढंच असतं, म्हणजे बाकी काही त्याच्यामध्ये फारसं डेंजरस वगैरे असं काही नसतं. पण येस, थोडे चॅलेंजेस आहेत. तो वाढत्या वयाचा सुद्धा आहे, त्यामुळे कोपअप करणे, अभ्यासात कधी प्रॉब्लेम येणे किंवा धडपड होणे या गोष्टींमध्ये जरा लक्ष दे. आणि त्याच्यात लीडरशिप स्किल्स आहेत ना, त्या खूप चांगल्या डेव्हलप होतील नियर फ्युचरमध्ये आफ्टर ऑगस्ट सप्टेंबर. सो तशा म्हणजे कॉम्पिटिशन वगैरे असेल, प्ले असेल, अशा सगळ्या ठिकाणी त्याला पाठव. इलोक्युशन कॉम्पिटिशन असेल, अशा सगळ्या ठिकाणी त्याला पाठव. किंवा आता कॅप्टन होईल तो, त्या सगळ्या लीडरशिप क्वालिटीज त्याच्याकडे आहेत, त्या डेव्हलप करण्याकडे लक्ष दे.
This is a very, I think I was not expecting, कारण का त्यात तो जो माणूस आहे त्या पद्धतीचा, मला I am surprised with a leadership card. But I think if he has that, let me just look into it. है ना, बरोबर.
आणि this extra card says that I am protecting you against lower energies and guarding you, your loved ones and home. What else you want?
Thank you.
Thank you, Uncle.